नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे लासलगाव, विंचूर, निफाड, त्यासोबतच मित्रांनो बेंगलोर आणि मित्रांनो हल्द्वानी येथील आजचे पहिल्या सत्रातील कांदा बाजार भाव. मित्रांनो, बेंगलोर आणि हल्द्वानी येथील मित्रांनो आजचे पूर्ण दिवसाचे असणार आहेत. आणि मित्रांनो लासलगाव, निफाड आणि विंचूर येथील आजच्या पहिल्या सत्रातील हे कांदा बाजार भाव मित्रांनो असणार आहे. आणि मित्रांनो आपल्याला महाराष्ट्राच्या बाहेर कांदा बाजार भावात चांगल्या प्रकारे तेजीचे संकेत सध्या मित्रांनो मिळत आहेत. तर मित्रांनो आपण सुरुवात करूया लासलगावपासून. लासलगावला आज मित्रांनो 658 कांदा गाड्यांची पहिल्या सत्रात ही आवक आलेली आहे, ज्यामधून मित्रांनो 12,124 क्विंटल कांदा हा दाखल झालेला आहे. लाल कांद्याच्या 601 गाड्या ह्या आलेल्या आहेत. आणि मित्रांनो लाल कांद्याला कमीत कमी 900, जास्तीत जास्त 2476 आणि सरासरी हा 2270 रुपये एवढा दर मिळाला. उन्हाळ कांद्याच्या मित्रांनो 57 कांदा गाड्या आज पहिल्या सत्रात लासलगावला दाखल झालेल्या आहेत. कमीत कमी 1800, जास्तीत जास्त 2441. तर मित्रांनो सरासरी हा 2300 रुपये एवढा दर मिळाला. आज मित्रांनो लासलगाव येथे 50 रुपयांनी कांदा बाजार भावात ही मित्रांनो कमी ही मित्रांनो आलेली आहे. बाकी मित्रांनो विंचूरला आज 358 कांदा गाड्यांची आवक आहे. विंचूरला अजून मित्रांनो उन्हाळ कांदा आहे, या उन्हाळ कांद्याच्या 31 गाड्या आणि मित्रांनो उन्हाळ कांद्याला कमीत कमी 1911 रुपये, जास्तीत जास्त 2627, तर सरासरी हा 2300 रुपये एवढा दर मिळाला. आणि मित्रांनो जो लाल कांदा आहे, या लाल कांद्याच्या 327 कांदा गाड्या दाखल झालेल्या आहेत. लाल कांद्याला मित्रांनो कमीत कमी 900 रुपये, जास्तीत जास्त 2770, तर सरासरी हा 2200 रुपये एवढा दर आज मित्रांनो विंचूर येथे कांद्याला निघाला. आज मित्रांनो विंचूर येथे सरासरी भावात 50 रुपयांची घट. तर मित्रांनो जो कमाल भाव आहे, या कमाल भावात 200 रुपयांनी सुधारणा आपल्याला पाहायला मिळत आहे. आता मित्रांनो आपण पाहणार आहोत निफाड. निफाडला आज मित्रांनो 185 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. निफाडला मित्रांनो जो लाल कांदा आहे हा कमीत कमी 1100 रुपये, जास्तीत जास्त 3101 रुपया. तर मित्रांनो सरासरी हा मित्रांनो 2300 रुपये एवढा दर पाहायला मिळाला. आज मित्रांनो निफाडला उन्हाळ कांद्याला कमीत कमी 1900, जास्तीत जास्त 2400, तर सरासरी हा मित्रांनो 2250 रुपये एवढा दर हा मित्रांनो पाहायला मिळाला. मित्रांनो आज निफाडला लाल कांद्याला सर्वोच्च 3101 रुपये एवढा मित्रांनो विक्रमी बाजारभाव आज हा मिळाला आहे. आणि जर मित्रांनो आपण जर सरासरी बाजारभाव पाहिले तर मित्रांनो निफाडला पण आज सरासरी भावात 50 रुपयांची घट ही मित्रांनो झालेली आहे. आता मित्रांनो, आपण पाहणार आहोत बेंगलोर. बेंगलोरला आज मित्रांनो 44,822 कांदा बॅगा ह्या मित्रांनो दाखल झालेल्या आहेत. आणि जो मित्रांनो जो ओव्हर साईज कांदा आहे याला मित्रांनो 3100 रुपयापर्यंत दर हा मिळाला आहे. बिग कांदा 2900 ते 3000 रुपये, मुक्कल कांदा 2700 ते 2800 रुपये, मीडियम हा मित्रांनो 2600 ते 2700 आणि जो मित्रांनो कर्नाटक निपाणीचा कांदा आहे हा 2000 रुपयापासून 3100 रुपयापर्यंत, बीड साईडचा कांदा 2000 ते 3000 रुपयापर्यंत, सोलापूर साईडचा कांदा 1700 ते 3000 रुपयापर्यंत, नगर साईड 1700 ते 3000 आणि जो मित्रांनो बिजापूर आहे हा मित्रांनो 1700 ते 2800, दुर्गाचा कांदा हा मित्रांनो 1500 ते 2500 रुपयापर्यंत आज मित्रांनो बेंगलोरला कांदा बाजार भाव हे निघाले आहेत. आज मित्रांनो कांदा बाजार भावात बेंगलोरला 100 रुपयाची तेजी ही मित्रांनो आलेली आहे. आता मित्रांनो, आपण पाहणार आहोत हल्द्वानी, नैनिताल, उत्तराखंड येथील कांदा बाजार भाव. आज मित्रांनो हल्द्वानी येथे नाशिकचा जो सुपर कांदा आहे याला मित्रांनो 3300 रुपये, नाशिकचा जो ॲव्हरेज कांदा आहे याला मित्रांनो 3100 रुपये, नाशिकचा मीडियम कांद्याला 2800 रुपये, पुणे नगरचा मित्रांनो जो सुपर कांदा आहे याला मित्रांनो 3300 रुपयापर्यंत बाजारभाव आज मित्रांनो हल्द्वानीला निघाले आहेत. आणि जो मित्रांनो महुआ भावनगर गुजरातचा जो मित्रांनो सुपर कांदा आहे याला आपण आज हल्द्वानी येथे 3200 रुपयापर्यंत कांदा बाजार भाव हे मिळाले आहेत. मित्रांनो, हल्द्वानीला आज कालच्या तुलनेत कांदा बाजार भाव हे आपल्याला स्थिर पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, हे होते आजचे लासलगाव, निफाड आणि विंचूरचे पहिल्या सत्रातील आणि मित्रांनो बेंगलोर आणि हल्द्वानीचे कांदा बाजार भाव. आज आपल्याला मित्रांनो निफाडला मित्रांनो जो कमाल दर आहे याच्यात मित्रांनो चांगली वाढ पाहायला मिळाली. तर मित्रांनो सरासरी बाजारभाव हे मित्रांनो स्थिर किंवा आपण त्यात म्हणू शकतो की 50 रुपयाची घट ही आलेली आहे. आणि मित्रांनो बेंगलोरला आणि मित्रांनो हल्द्वानीला इथे पण आपल्याला चांगल्या प्रकारे कांदा बाजार भाव हे पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, आता आपले जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत यांना फक्त एकाच गोष्टीचं लक्ष ठेवायचं आहे, ते म्हणजे मित्रांनो आपली कांद्याची आवक. मित्रांनो, आपला जो आता उन्हाळ कांदा हा निघणार आहे, हा उन्हाळ कांदा काढण्याची मित्रांनो घाई करू नये. आणि बरेचसे शेतकरी आपला कांदा हा मित्रांनो कच्च्या अवस्थेत काढत आहेत. कारण मित्रांनो शेतकऱ्यांना ही आशा आहे की आपला कांदा हा सध्या जे दर चालू आहे 2200, 2300, 2500 रुपयापर्यंत या दराने विकावा. मात्र मित्रांनो अशा प्रकारे जर कच्चा कांदा काढला तर मित्रांनो याचा आपल्याला बाजारभावावर दुष्परिणाम झालेला दिसून येऊ शकतो मित्रांनो, आणि कांदा बाजारभाव हे पडू शकतात. म्हणून मित्रांनो सर्व शेतकऱ्यांनी जर आपला कांदा पूर्णपणे परिपक्व झाल्यानंतर त्याची जर मित्रांनो काढणी केली तर मित्रांनो कांदा बाजारभाव हे पडणारे नाहीत आणि सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना या कांदा बाजार भावाचा लाभ पण. बाकी मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.